हो काका ना, बरे आहात? पूजा बिजा झाली? हा.
अरे फुला महाग झाली. काल कणकवली गेले हाणून विचारलं.
हो काकानो, बरे आहात? झाली पूजा?
यांचा प्रसाद पण झाला असा देऊन.
प्रसाद दाखवत होता झाले
तो आता जेवक झालो असा.
तू आता आमच्या घरात काय काढतो?
काय रे काका?
करतो.
ए
साफसफाई बघतो आमच्या.
ए काका, तू जेवक तयार झाला असती.
हो तर.
हा? आज उपास हो. ये नाही रे पाव धो धो मरणाचो कणकवली मग ह्याच्यापर्यंत दारिस्त्यापर्यंत.
हे आमच्या बाजूच्या काकांचं घर होतं. आता आम्ही चाललो आहोत आमच्या जुन्या घराकडे. हे बघा आमची भात शेती. हे दीर आहेत मोठे, वासरांना बांधतायत. नुकतेच ते नदीवरून धुवून घेऊन आले. आता एंट्री करत आहोत आमच्या जुन्या घरी. नागपंचमी दिवशी नागोबाची पूजा आम्ही नेहमी आमच्या जुन्या घरीच करतो.
हाय, काय झालंय? का भुंकतेय?
ह्या आणि जवळ बोलता रांगोळी काढची तुमची.
दोन पानं घेतले, दोन पानं घेतले. पण बाजू.
कुठे ठेव?
माचीच ना. गणगोळी काय?
सुके तरी खाशात. सगळ्यांचे काय खीर यांची जायची बाकी आहे. यांचा काय? यांचा काय हाताचा? ह्याचा काय? हा. शोले. हा.
ह्या सासूबाई आणि ह्या जाऊबाई.
तो हय मध्ये लाईट इलो असतो ना. याद आ रही है. सांगा पण आता पैसे लागतो. दाखव बाबा.
घाल आता कोण काकाच घालतो ती काय येणारी नाही.
मी मला घेऊ नको, मी आलो तर
काप सरळ.
काय मोठं ह्या
हे टाक त्या हे कुठे ह्याचा एक अजून एक काढू काय त्याचा.
का?
सगळे प्रकार बघून कोण कोण सगळे प्रकार बघून चारी बाजूने. आम्ही बोलले नाही ना? हो, ते काय? आधी बघून माहिती कोण नाही तर बघायचं नाही. हे बघा. काय करतो? काय गोष्ट होती?
आमच्यावर काही भीतच असेल.
दररोज घरात काढतात ना.
मार खायला केव्हा वरून कागद पडलो लावलेलो.
काय झाडीत होते ना सकाळी, तेव्हा तो अर्ध झालो वाकडो उंबाळलो तो.
गाराण्याक येवा सर्वांनी.
काय विघ्न असतील ते दूर करून सगळ्यांना सुख शांती, सगळ्यांना व्यवस्थित आपल्या कामधंद्यात व्यवस्थित भरभराटी करून इच्छित मनात पूर्ण करून सगळ्यांना आनंदात राहून दे.
तांदूळ नसतात बाबू खायचे. मजा येते.
मजा येते, मजा येते.
ए
कळत नाही.
काय करतो?
हे बरोबर प्रत्येक गणपतीला एक एक असतं होय ना?
हा? काय करतो? बस. गप.
मांजर घरात.
गारण झालो हा. आता नैवेद्य दाखवायची वेळ आहे. नागोबाची वाडी, तुळशीकडे वाडी, चुलीकडे वाडी आणि 5 नळ्यावर वाडी आणि एक गाईसाठी काढलेलं नैवेद्य, असे वाडी काढूचे लागतात देवाक प्रत्येक सणा दिवशी.
का का का?